सर, आम्हाला या घटनेबद्दल पहिला सव्वीस तारखेला सव्वीस ऑक्टोबरला बाहेरून कळलं, जेव्हा आमच्याकडे पत्र शिवसेनेच्या वतीने रुपेश भोईर साहेब यांनी दिलं मुख्याध्यापकांकडे. मुख्याध्यापकांनी त्यावेळेला त्यांना परिस्थिती समजून सांगितली की अशा प्रकारचं काही घडलेलं नाही. ज्या वेळेला मुख्याध्यापकांनी त्यांना हे सांगितलं, ते म्हणाले आम्ही काही दिवसानंतर येतो आणि आम्ही त्याच्यावरती इकडे विचारणा सुरू केली की असं काही कोणी शिक्षकांनी काही केलं आहे का. आता सर्वप्रथम पहिली गोष्ट ही आहे की शाळेने असा कुठल्याही प्रकारचा फतवा काढलेला नाही. जे फतवा फतवा करून ही गोष्ट अशी खूप मोठी आहे, तसं कोणी असेल फतवा त्यांच्याकडे तर आम्हालाच दाखवावा, that will be better. दुसरी गोष्ट म्हणजे शाळा ही सर्वधर्मीय शाळा आहे, इथे सर्व धर्माचे मंडळी आहेत. आत्तापर्यंत युनिफॉर्म हा एकमेव गणवेश हा एकमेव युनिफॉर्म असावा मुलांचा, असं धोरण शाळेने राबवलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे जसं म्हटलं जातं की कुठल्याही प्रकारच्या गोष्टी मुलं मधल्या मध्ये शार्पनरसारख्या गोष्टी घेऊन यायचे आणि कोणाच्याही मनात आणि ध्यानीमनी येऊ येत नसे की शार्पनरनी काय इजा होऊ शकते, पण त्यामध्येही मुलं शार्पनरच्या मधला जो हे आहे ज्याच्याने शार्पन होतं ते काढून वापरायला सुरुवात क कधी कधी करण्याची भूमिका मुलांची असते त्या मस्ती मस्तीमध्ये. अशाने कोणाला इजा होऊ नये म्हणून आम्ही तेही मुलां लोकांना सांगितलं की तुम्ही आणत जाऊ नका. त्या व्यतिरिक्त इतर धर्मीय मंडळी जे कडे घालतात, बांगड्या किंवा काय, ह्याच्याने कोणालाही दुखापत होऊ शकते. आज मुलं अशी आहेत की एका वे वर्गामध्ये एका जागेवर बसण्याची मुलांची कॅपॅसिटी खूप कमी आहे. रील्स वगैरे आणि व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना इतक्या अनेक गोष्टी कळतात की त्यामधलं खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय याची अनुभूती मुलांना शाळेमध्ये किंवा घरी पालकच देऊ शकतात. त्यामुळे हा विषय धार्मिकरित्या आता पुढे येतो आहे आणि त्याला धार्मिक वळण लावलेलं आहे. तसं शाळेमध्ये काही झालेलं नाही. आम्ही शाळेमध्ये सगळे हिंदू सण साजरे करतो. शाळेमध्ये आम्ही दहीहंडीपासून मुलांना साजरे करतो. आज तुम्ही आमची ही छोटी मुलं बघतायत, त्यांनी आज दा दांडिया साजरा करण्यासाठी उद्या दसरा कार्यक्रम असल्याकारणाने ते त्यासाठी इथे शाळेमध्ये आलेले आहेत. त्यामुळे कुठल्याच मुलांना कुठल्या प्रकारचा अनुभव देण्यासाठी आम्ही ॲक्टिव्हिटी बेस्ड सगळं लर्निंग घेतो, पण ह्या बाबतीमध्ये एक गोष्ट तर निश्चित की आम्हालाच आता गायडन्सची गरज आहे की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुलांसाठी नेमकं काय केलं पाहिजे. कारण ज्या वेळेला सुरक्षेचा प्रश्न येतो, एखाद्याला बांगडीची काच लागली, कोणी ती डो डोळ्यावर मारली, कोणी आणि काय झालं, तर अशा पद्धतीच्या ज्या गोष्ट घटना घडतात त्यावेळेला सुरक्षेच्यासाठी पण शाळा ही पहिला विचार, शाळेच्या हे पहिले येतं, शाळेच्या बाबतीमध्ये सगळे फतवे पहिला निघतात. मग अशा प्रकरणामध्ये आम्हालाच उलट गायडन्सची गरज आहे आता की कसं आम्ही नेमकं वागावं, कारण आत्तापर्यंत आम्ही मुलांचा कुठलाही हित डावलू न देता शाळा चालवत आलेलो आहोत, याची सगळ्यांनी कल्पना घ्यावी. आणि शिक मुख्याध्यापकांकडे कुठल्याही प्रकारची तक्रार आलेली नाही आहे हे मुख्याध्यापकांनी तुम्हाला याच्या अगोदरच सांगितलेलं आहे सर. धन्यवाद.
सर, इथे जसं मी मगाशी म्हटलं की सर्व जातीय लोक या शाळेमध्ये आहेत. एका जातीतल्या लोकांनी एखादी गोष्ट चालू केली तर दुसऱ्या जातीतली लोकं पण चालू केली ते चालू करतील. मग इकडे धार्मिक तेढ शाळेमध्येच निर्माण झाला तर आम्ही सुरक्षा काय, सुरक्षेच्या बाबतीमध्ये आम्ही नेमकं काय करावं हेच तर आम्हाला कोणीतरी सांगावं. ते गाईडलाईन्स घेऊन आम्ही पुढे जाऊ.
तर तुम्ही विद्यार्थ्यांना
आणि मुळामध्ये शाळेमध्ये सगळे जे व्यक्ती आहेत ते हिंदूच आहेत. कोणी आपल्या हिंदू धर्माला डागाळेल किंवा हे करेल असं इथे कोण करणारं नाही. उलट आम्ही प्रोत्साहन देतो. पण फक्त धार्मिक टिळा किंवा हे हे हिंदुत्वाचं प्रतीक आहे असं धरून चालणं पण तितकंसं योग्य नाही ठरणार. शाळेच्या बाबतीमध्ये मुलांचं हित हे आम्हाला सगळ्यात पहिलं बघावं लागेल.
असं
पालकसभा आता नुकती झालेलीच नाही आहे. पालकांना काही बोलण्यासाठी आमच्याकडे आता नुकती सभा पालकांची कुठली झालेलीच नाही आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं, मुख्याध्यापकांशी पण तुम्ही बा बोला, त्यांनी तुम्हाला ह्या अगोदरच सांगितलेलं आहे की अशा कुठल्याही प्रक्रा तक्रार पालकांची मुख्याध्यापकांकडे किंवा मुलांची मुख्याध्यापकांकडे आलेली नाही. आम्हाला हे पहिल्यांदा सव्वीस ऑक्टोबर रोजी बाहेरूनच कळलेलं आहे. आणि त्यानंतरचे जर दिवस बघितले तुम्ही तर एक रविवार गेला तर कालपर्यंतचे दिवस म्हणजे दोनच दिवसामध्ये हे अगदी प्रकरण धार्मिकरित्या धार्मिकरित्या पेटलेलं आहे.
आज अ, कल्याणमध्ये एक नामांकित स्कूल K C GANDHI ही शाळा आहे. अनेक विद्यार्थी इकडे घडले आहेत. देशपांडे नावाजलेली शाळा आणि देशपांडे सारखे क्रिकेटर म्हणजे कल्याणमधनं ज्या शाळेमधनंच घडलेला असा विद्यार्थी, अशा शाळेमधनं काही गोष्टी अनादानामधनं अना अनादानामधनं त्यांच्याकडून जी काही एखादी गोष्ट टिकल्याचा प्रकार काही विद्यार्थी आणि पालकांकडनं माझ्याकडे जेव्हा काही तक्रारी आल्या, तक्रार अशा प्रकारची होती की कपाळावरचा जो गंध आणि मुलींच्या डोक्यावरची जी टिकली असते आणि बऱ्याचशा काही गोष्टी, जसं आपण पूजेला बांधलेला जो धागा असतो, धार्मिक धागा असतो, तो कापण्यात आला.
नावाजलेले आहेत. वर्ल्ड रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड करणारा एकशे एक हजार नऊ रन करणारा विद्यार्थी आमचा आहे.
अशी या गोष्टीची शहानिशा करून बऱ्याचशा पालकांना मी ती चौकशी केली, विद्यार्थ्यांशी मी म्हणणं ऐकून घेतलं. बघा, लहान मुलं हे जी विद्यार्थी असतात त्यांच्या ज्या मुखातनं ज्या काही गोष्टी निघलेल्या असतात त्या सत्य आणि तथ्यच असतात. पण अशा सगळ्या प्रकारामधनं मी जेव्हा मुख्याध्यापकांना ही गोष्ट विचारली, मला सर हा शाळेचा विषय आहे, अतिशय चांगली शाळा आहे, विद्यार्थी घडलेत, ह्या शाळेमध्ये अशा को सगळ्या तक्रारी माझ्याकडे आल्या आणि त्याच्यामध्ये हिंदू धर्माच्या काही आमच्या सगळ्या पालकांच्या भावना दुखावल्या. हा झालं
आता तुम्ही आता तुम्ही जे बोललात शाळा प्रशासनात.
मी नाही बैठकीच्याबद्दल पण मी सांगतोय, पण पार्श्वभूमी पण थोडी मला सांगावी लागेल. त्यामध्ये त्यांनी जो फतवा काढला होता, जरी माझ्या त्या फतवा शब्दाचा त्यांना राग जरी आला असेल, तो जरी तो तोंडी पाहतो, मला ह्याच्यामध्ये सर आर्ग्युमेंट करायचं आहे.
नाही, फतवा काढलेला नाही.
मी पहिला म्हणालो शाळा चांगली आहे, पण हा जो फतवा काढला होता तो तोंडी जरी फतवा असला तर कुठेतरी तो फतवा यांनी थांबवावा असा आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला नाही. मागच्या आठवड्यामध्ये मुख्याध्यापकांना आम्ही कळवला होता. त्याच्यानंतर पण ते कृत्य पुन्हा पुन्हा रिपीट झालं आणि त्याच्यानंतर आज एक बैठक झाली, सकारात्मक बैठक झाली. सन्माननीय सेक्रेटरी पालन सरांनी पण त्याच्याबद्दल म्हणाले का अशा काही कुठली गोष्ट अनादानाने जरी झाली असेल, आमच्या शिक्षकांकडनं जरी झाली असेल, ती आम्ही थांबवू. आणि त्यांनी त्या प्रकारे ती गोष्ट थांबवल्यानंतर, कारण हा प्लॅटफॉर्म राजकारणाचा नसून हा विद्यार्थ्यांचा आणि शाळेचा विषय आहे, आम्हाला याला कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. शाळेचा विषय आहे हा इथे थांबला पाहिजे. येणाऱ्या दिवसामध्ये मी पालन सरांना हात जोडून विनंती केली आहे का सर, का ह्या गोष्टीमध्ये आमच्या कुठल्याही गोष्टी दुसऱ्या धर्माचा आम्हाला कुठल्या सर्व धर्माच्या विद्यार्थी इकडे शिकतात तशी हिंदूही शिकतात, त्यांच्यावर कुठल्याही गोष्टीचा अशी सक्ती करू नये आणि ही सक्ती त्यांनी त्वरित थांबवावी अशी आमची नम्र विनंती.
आपण भेटूया, परत बघूया.